आज आपण पोहे आणि रव्याचे छान असे जाळीदार आप्पे बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आप्पे बनवण्यासाठी बऱ्याच वेळेला खूप मोठी प्रोसेस करावी लागते. डाळ भिजत घाला, डाळी भिजत घाला किंवा तांदूळ भिजत घाला, कुठल्याही वस्तू भिजत घालायच्या, मग त्या दळायच्या आणि मग आप्पे बनवायचे. परंतु आज आपण पोहे आणि रव्याचे अगदी झटपट असे छान जाळीदार आणि खुसखुशीत आप्पे बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आप्पे बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक वाटी पोहे लागणार आहे. कुठल्याही वाटीने तुम्ही घेऊ शकता. आता हे पोहे आपल्याला छान पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर मी या ठिकाणी पोहे खालीवर करून त्याच्यातले जे पाणी आहे ते काढून घेते आणि अगदी एक चमचाभर, एक मोठा चमचाभर पाणी आपल्याला पोहे भिजवण्यासाठी पोह्यांमध्ये टाकायचं आहे. तर एक चमचा पाणी टाकून पोहे भिजत घालूया. तोपर्यंत दुसरी प्रोसेस करूया. पोहे बाजूला ठेवून देऊ. आता आपल्याला लागणार आहे एक लहान कांदा बारीक कापलेला, एक टोमॅटो बारीक कट केलेला, बारीक कट करायचे, हिरवी मिरची आवडीनुसार बारीक कट करून घ्यायचे आहे आणि कोथिंबीर लागणार आहे. आता ह्या ज्या वस्तू आहेत आपल्या, त्या आपल्याला थोड्याशा परतवून घ्यायच्या आहेत तेलामध्ये अगदी मिनिटभर. तर आता तडका पॅनमध्येच मी या ठिकाणी एक चमचा तेल टाकलेला आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं. मग एक चमचा मोहरी टाकायची. मोहरीला पण छान तडतडू द्यायची, अशी उडेपर्यंत मोहरी तडतडू द्यायची. याचा खूप छान स्वाद उतरतो आप्प्यांमध्ये. नंतर एक चमचा जिरं टाकलेला आहे. मग हिरव्या मिरच्या टाकून घेऊया. नंतर आता कट करून घेतलेला बारीक कांदा टाकायचा आहे. कांदा पण एकदम बारीक कट करायचा. कांदा आता थोडासा अर्धा मिनिट आपण परतवून घेऊ आणि मग नंतर टोमॅटो टाकूया. छोटा तडका पॅनमध्येच मी या ठिकाणी आता हे कांदा आणि टोमॅटो परतवून घेणार आहे. परतवण्यामागचं एकच कारण की परतवल्यामुळे आप्प्यांमध्ये टोमॅटो आणि कांद्याची चव खूप छान उतरते. कच्चा टाकला तरी देखील चालेल, काही प्रॉब्लेम नाही, परंतु थोडंसं परतवून घेतला तेलामध्ये तर खूप छान स्वाद येतो आप्प्यांना. त्याच्यामध्ये जिरं मोहरी असते आणि मग जिरं मोहरीचा पण खूप छान स्वाद येतो आप्प्यांना. तर या ठिकाणी अगदी मिनिटभर आता आपण कांदा आणि टोमॅटो छान असा परतवून घेतलेला आहे. आता हा तडका पॅन आपण खाली उतरवून घेणार आहोत आणि आपण तो तडका तयार करतो तोपर्यंत आपण आपले जे पोहे आहेत ते छान भिजलेले आहेत. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ज्या वाटीने पोहे घेतले होते त्या वाटीने मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. नंतर भिजवून घेतलेले पोहे टाकलेले आहेत. एक वाटी रवा आणि एक वाटी पोहे असं घ्यायचं आहे प्रमाण. आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे दळण्यासाठी. चवीनुसार मीठ टाकूया. एक चमचा टाकलं, कमी वाटलं तर नंतर आपण टाकू शकतो. आता दळून घेतलं मी, परंतु थोडंसं मला कोरडं वाटलं म्हणून मी पुन्हा आणखीन अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकून आता आपण पुन्हा छान असं आप्प्यांचं मिश्रण दळून घेतलेलं आहे.
2 ते 3 मिनिट छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि असं घट्टसर आपल्याला आप्प्यांचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. खूप घट्टही नाही. आता मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे त्याच पद्धतीने हे बॅटर आपल्याला आप्प्यांसाठी लागणार आहे. सर्व मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये जो आपण कांदा टोमॅटो परतवून घेतला आहे तेलामध्ये तो टाकणार आहोत आणि मिक्स करून घेऊया. आता या ठिकाणी तुम्हाला मीठ कमी वाटलं असेल तर तुम्ही कमी असेल तर तुम्ही टाकू शकता. थोडंसं मीठ मी या ठिकाणी दळतानाच टाकलं, मला कमी वाटलं तेव्हा. आता सर्व फोडणी मिक्स करून घेतल्यानंतर आपण बारीक कट केलेली कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीरही मिक्स करून घेऊ. आता बॅटर या ठिकाणी तयार झालेला आहे. आता छान अशी जाळी पडण्यासाठी या बॅटरमध्ये एक इनोचं पाऊच टाकायचं आहे आणि थोडंसं किंचित त्याच्यावर पाणी टाकून घेऊया आणि इनो सर्व बॅटरमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. इनो सर्व बॅटरमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण आप्पे बनवायला सुरुवात करणार आहोत. खूप मोठी नाही आणि खूप लहान नाही, मीडियम आकाराची वाटी मी पोहे आणि रव्यासाठी घेतलेली होती. त्याच्यामध्ये जवळजवळ 24 आप्पे तयार होतात, 20 नाहीतर 24 आप्पे तयार होतात. आता या ठिकाणी आप्पे पात्र गॅसवर ठेवलेला आहे. गॅस कमी करून ठेवायचा आणि त्याच्यामध्ये 2-2 थेंब इतकं तेल टाकायचं आहे. खूप पण लागत नाही, कारण की हे नॉनस्टिक भांडं असल्यामुळे खूप जास्त तेल लागत नाही. तेल टाकून झाल्यानंतर मी या ठिकाणी थोडी थोडी तीळ टाकलेली आहे. तिळीमुळे छान असा खमंगपणा येतो आप्प्यांना आणि अगदी चविष्ट लागतात आप्पे. नक्की बनवून बघा, तुम्हाला देखील खूप आवडतील. आता तयार करून घेतलेलं आप्प्यांचं जे मिश्रण आहे ते सर्व आप्पे पात्रांच्या साच्यांमध्ये आपण टाकून घेणार आहोत. खूप फुल भरायचं नाही, कारण की आप्पे छान असे फुलणार आहेत. तीळ टाकायची, तिळीमुळे खूप छान असा खमंगपणा येतो आप्प्यांना. तर आप्पे पात्रामध्ये छान साच्यांमध्ये सर्व मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आता गॅस या ठिकाणी आपल्याला मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवर हे छान वाफवून घ्यायचे आहे, शिजवून घ्यायचे आहेत आप्पे. आता एक झाकण झाकून दिलेलं आहे. आता आपण 5 मिनिटानंतर बघूया. 5 मिनिटानंतर बघायचं, जर वरचं जे आवरण आहे आप्प्यांचं ते थोडंसं कोरडं झालेलं दिसलं की मग आप्पे पलटवायचे आहे. थोडी थोडी तीळ टाकून घेते मी, ऑप्शनल आहे, खाली टाकलेली आहे आपण तीळ, तुम्हाला वाटली तर वरून टाका, नाही टाकली तरी देखील चालेल. तीळ टाकून घेतली मध्यंतरी. तीळ टाकून झाल्यानंतर आता आपण थोड्या वेळाने आप्पे चेक करू, तर वरचं जे आहे ते थोडंसं कोरडं दिसायला लागलेलं आहे.
जे आप्यांचं मिश्रण आहे वरचं, तर त्यावेळेला हे आप्पे पलटवून घ्यायचे आहेत. सर्व आप्पे आता आपण पलटवून घेऊया. खूप जर ओलं असेल मिश्रण तर पलटवायचं नाही, थोडं कोरडं होऊ द्यायचं वरचं, म्हणजे छान वाफलेलं दिसलं की मग नंतर आप्पे पलटवून घ्यायचे आहेत. आता दोन्ही बाजूंनी छान मस्त रंग येईपर्यंत हे आप्पे आपण शिजवून घेणार आहोत, वाफवून घेणार आहोत. पुन्हा गॅस मिडियम करायचा आणि मिडियम गॅसवर आप्पे छान खालूनही शिजवून घ्यायचे आहेत. तुम्हाला वाटलं तर थोडं थोडं तेल तुम्ही आप्यांच्या साईडने टाकू शकतात, खालची बाजू छान अशी गोल्डन कलर येण्यासाठी. नाही टाकले तरी देखील चालेल तेल. तर या ठिकाणी बघा, खालची बाजू देखील छान अशी मस्त गोल्डन कलरवर भाजून घेतली आहे. छान आप्पे जे आहेत मस्त आतपर्यंत शिजलेले आहेत, रंग अगदी सुरेख आलेला आहे आणि मस्त खुसखुशीत आणि जाळीदार आप्पे या ठिकाणी आपले तयार झालेले आहेत. काढून घेऊया. बघा, काढतानाच तुम्हाला दिसत असेल की आप्पे छान असे मस्त गोल छान टम्म असे फुगलेले आहेत. सर्व आप्पे काढून घेऊ. दुसरे बॅच देखील मी अशाच पद्धतीने तयार करून घेतला. एकूण 20-24 आप्पे या ठिकाणी तयार होतात. हे आप्पे नुसते असेच देखील खूप छान लागतात, परंतु मी याच्याबरोबर थोडी चटणी बनवलेली आहे खोबरं आणि शेंगदाण्याची आणि कोथिंबीर. तर या ठिकाणी मस्त छान असे आप्पे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. तर बघा, मी या ठिकाणी एक आप्पे तुम्हाला दाखवते. बघा, मस्त जाळी या ठिकाणी पडलेली आहे. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीत.